तर नमस्कार, मुंबईच्या खानावळीत स्वागत आहे आपलं. तर ही बघा पापडी शेंग. आता मार्गशीर्ष महिना चालू होतं, शेतात जास्त पिकते आणि ती कशी बनवायची डब्यासाठी आणि नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता. एकदम सुकी आणि खायला खूप छान आणि टेस्टी लागते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की पापडी किती छान प्रकारे बनवली आणि खायला किती सुंदर लागते. तर इथं पाहू शकता तुम्ही, आपण बाजारातनं 20 रुपये पावशेरनी पापडी आणलेली आहे. ही पापडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नीट करून घ्यायची. स्वच्छ धुवून आणि नीट करून घेतलेली आहे. आता इथे मी कढईत लाल तिखट, मिरची, लसूण टाकलेला आहे. लसूण अख्खा टाकायचा म्हणजे छान लागतं. आणि तिखट, हळद, मीठ, मसाले टाकायचे आपल्याकडे जे जे आहे ते, आणि नुसतं वाफेवर शिजवायची बरं का. हे बघू शकता तुम्ही, आता चांगली तेलावरच चांगली भाजून घ्यायची आणि एक 5 मिनटं चांगली, ह्या कोवळ्या शेंगा आहेत ना, त्याच्यामुळं 5 मिनटात वाफून होती. झाकण ठेवून बघा, हे बघा आपली वाफवलेली आहे, थोडं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर हे पाणी थोडं सुकलं, दाणे पण शिजतात कोवळे असल्यामुळं. आता याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ शकता किंवा तिळकूट पण टाकू शकता. तर मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि आपली भाजी आता चांगली हलवून घेतली की रेडी होणार आहे. 5 मिनटं हलवून घ्यायची आणि मग रेडी झालेली आहे. ही बघा, डब्याला देऊ शकता. धन्यवाद.